नमस्कार. आजचा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व वडीलधाऱ्या नागरिकांना माझा सप्रेम नमस्कार. 60, 70 किंवा अगदी 80 वर्षांच्या वयात पोहोचल्यानंतर आपल्यापैकी अनेक जण आपल्या तब्येतीकडे अधिक लक्ष द्यायला लागतात. हृदयाचं आरोग्य, हाडांची मजबूती आणि स्मरणशक्ती टिकवण्यासाठी आपण खाण्यापिण्यात बदल करायला लागतो. अशावेळी सुकामेवा हा आरोग्यदायी नाश्ता म्हणून बघितला जातो, बरोबर ना? पण तुम्ही कधी विचार केला आहे का, सगळेच सुकामेवे वृद्धांसाठी चांगले असतात का? काही मेवे असेही असतात जे आपण खूप चांगले समजतो, पण हेच मेवे रक्तदाब वाढवतात, शरीरात सूज निर्माण करतात, स्मरणशक्तीवर परिणाम करतात आणि अगदी यकृत व मूत्रपिंडांनाही नुकसान पोहोचवू शकतात. होय, हे खरं आहे. आणि कदाचित हे सगळं तुमच्या रोजच्या स्वयंपाकघरात घडत असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 असे सुकेमेवे सांगणार आहे जे खरंच खूप फायदेशीर आहेत, जे स्मरणशक्ती वाढवतात, झोपेस मदत करतात, हाडं मजबूत करतात आणि हृदय निरोगी ठेवतात. पण याच्या उलट 4 असेही मेवे आहेत जे वय वाढल्यानंतर टाळलेलेच बरे. एक उदाहरण म्हणजे आपल्या संध्याकाळच्या चहासोबत खाल्ला जाणारा मसालेदार भाजलेला मेवा, जो भारतात फारच सामान्य आहे. पण हाच मेवा वृद्धत्वाच्या प्रक्रियेला आणखी वेग देतो. हो, हे थोडं कठीण ऐकायला वाटेल, पण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सगळ्यात धोकादायक मेवा आणि त्यावर उपाय याचा खुलासा शेवटी होणार आहे. जर तुम्हाला खरंच समजून घ्यायचं असेल की तुम्ही नेमकं काय खात आहात, जर तुम्हाला त्या चुका टाळायच्या असतील ज्या आज भारतात 90% वृद्ध लोक करत आहेत, आणि जर तुम्हाला आरोग्यपूर्ण, स्पष्ट विचार करणारे आणि आत्मनिर्भर व्हायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. याआधी एक विनंती, खाली कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रात कुठून बघत आहात. तुम्हाला माहिती आहे का, अमेरिकेच्या कार्डिओलॉजी जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका दीर्घ अभ्यासानुसार चुकीचे सुकामेवे खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका तब्बल 40% पर्यंत वाढतो आणि हा धोका 60 वर्षांवरील लोकांसाठी तर अधिकच गंभीर ठरतो. वय जसं जसं वाढतं तसं तसं हृदय थकायला लागतं, रक्तवाहिन्या जडसर होतात आणि शरीर चरबी नीट पचवू शकत नाही. मुळात सगळेच मेवे चांगले नसतात. काही दिसायला अगदी सामान्य वाटतात, काहींना तर सुपरफूड देखील म्हणतात, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सॅच्युरेटेड फॅट्स, सूज वाढवणारे घटक किंवा काही वेळा नैसर्गिक विषारी पदार्थसुद्धा असतात, जे यकृत, मूत्रपिंड किंवा स्मरणशक्तीवर परिणाम करतात. ते मेवे जर मिठामध्ये भाजले गेले असतील, मसाले टाकले गेले असतील किंवा चुकीच्या पद्धतीनं साठवले गेले असतील तर ते वृद्ध लोकांच्या आरोग्यासाठी फारच घातक ठरू शकतात. भीतीची गोष्ट म्हणजे असे मेवे अजूनही बरेच जण रोज खात आहेत.
संध्याकाळी चहासोबत किंवा डाएटच्या नावाखालीही. कोणताही इशारा नसतो की जे खाणं चविष्ट वाटतं तेच हळूहळू तुमचं शरीर कमकुवत करतंय. म्हणूनच आज आपण हे समजून घेणार आहोत, साठीनंतर कोणते मेवे खरंच फायदेशीर आहेत आणि कोणते पूर्णपणे टाळायला हवेत. सगळं काही सोडायचं नाही, फक्त शहाणपणानं निवड करायची आहे. तुम्ही योग्य निवड केलीत तर हृदयाचं आरोग्य, स्मरणशक्ती, पचन आणि झोप या सगळ्यात आश्चर्यकारक सुधारणा दिसून येतील. तर मग चला आता सुरुवात करूया. उलटी मोजणी असलेली यादी, ज्यात समाविष्ट आहेत 4 उपयुक्त मेवे आणि 4 अशा मेव्यांपासून दूर राहणं आवश्यक आहे. या यादीतील क्रम कमी ते अधिक महत्त्वाच्या मापदंडावर ठेवला आहे. प्रत्येकाबद्दल सविस्तर सांगणार आहोत. हे मेवे फायदेशीर का आहेत किंवा धोकादायक का, वृद्धांच्या शरीराला ते कसे लागू पडतात आणि ते कसे वापरावेत यासाठी काय काळजी घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या यादीच्या शेवटी आपण बोलणार आहोत त्या सगळ्यात धोकादायक बीजाबद्दल, जे आज भारतात मिळणाऱ्या अनेक लोकप्रिय स्नॅक्समध्ये वापरलं जातं. जर हे मेवे वारंवार खाल्ले गेले तर पचन बिघडू शकतं, सूज वाढू शकते आणि स्मरणशक्तीवर सुद्धा वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणूनच स्क्रीनवरून नजर हटवू नका, कारण आज तुम्ही केलेला एक छोटासा बदल पुढील अनेक वर्षांचं आरोग्य सुधारू शकतो. नंबर 4, बदाम. हाडं मजबूत करणं, हृदय निरोगी ठेवणं आणि स्मरणशक्ती वाढवणं याचं रहस्य हजारो वर्षांपासून आयुर्वेदात आहे. बदामाला बुद्धी वाढवणारा आणि शरीराला पोषण देणारा उत्कृष्ट आहार मानलं जातं. आपल्याकडे विशेषतः उत्तर भारतात अनेक घरांमध्ये लोक रात्री बदाम पाण्यात भिजवतात आणि सकाळी त्याचं साल काढून खातात. ही एक खूप चांगली सवय मानली जाते, दिवसभरासाठी एक उत्तम सुरुवात. फक्त परंपरेपुरतीच ही गोष्ट नाही, आधुनिक विज्ञान देखील याची पुष्टी करतं. बदामात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं. हे दोन्ही घटक हाडं मजबूत करतात, फ्रॅक्चरचा धोका कमी करतात आणि मज्जासंस्थेसाठी अँटीऑक्सिडंटचं काम करतात. वृद्धांनी दररोज 15-20 मीठ न घातलेले कोरडे आणि भाजलेले बदाम खाल्ले तर हृदय अधिक निरोगी राहतं, वाईट कोलेस्टेरॉल कमी होतं आणि फायबरमुळे पचन सुधारतं. एक खास गोष्ट म्हणजे बदामाच्या तपकिरी सालीत फ्लावोनॉइड्स असतात, जे आतल्या व्हिटॅमिन ईसोबत एकत्र येऊन दुहेरी अँटी-एजिंग प्रभाव निर्माण करतात. म्हणून शक्य असेल तर बदाम सालासहच खा, त्यांना थोडा वेळ पाण्यात भिजवा आणि नीट चावून खा. हे एकदम चविष्ट आणि आरोग्यासाठी सुरक्षित आहेत. जर तुम्ही अजूनही वाचत असाल तर कृपया एक असं कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. क्रमांक 3, अक्रोड. हा मेंदूसारखा दिसणारा बीज खरंच तुमच्या मेंदूसाठी वरदान आहे. हे काही योगायोग नाही की अक्रोड माणसाच्या मेंदूसारखाच दिसतो, कारण हे स्मरणशक्ती आणि विचारशक्तीसाठी सर्वोत्तम मानलं जातं. भारतामध्ये अनेक घरांमध्ये पारंपरिक मिठाई, बर्फी किंवा मिष्टान्नात अक्रोडाचा समावेश केला जातो, जो मज्जासंस्थेला शांत ठेवण्यासाठी मदत करतो. अक्रोडामधील सगळ्यात उपयोगी घटक म्हणजे वनस्पतिजन्य ओमेगा-3, जे एक चांगलं फॅट आहे.
हे मेंदूच्या पेशींना मजबूत करतं, सूज कमी करतं आणि मज्जासंस्थेतील संवाद सुधारतं. एका अभ्यासानुसार जर वृद्धांनी 8 आठवड्यांसाठी दररोज सुमारे 40 ग्रॅम अक्रोड खाल्ले तर माहिती समजून घेण्याची क्षमता आणि झोपेची गुणवत्ता दोन्हीमध्ये सुधारणा दिसते. अक्रोडामध्ये मेलाटोनिन नावाचा हॉर्मोन असतो, जो झोपेसाठी आवश्यक असतो आणि वृद्धांमध्ये कमी प्रमाणात असतो. याशिवाय आर्जिनिन हा घटक मेंदूपर्यंतचा रक्तप्रवाह सुधारतो. अक्रोड नेहमी फ्रीजमध्ये ठेवा आणि दररोज 7 ते 9 अर्धे दाणे नियमित खा. त्याचा थोडासा कडवट स्वाद आहे, पण तो त्रासदायक नाही. तो त्यात असलेल्या शक्तिशाली अँटीऑक्सिडंटचं लक्षण आहे. क्रमांक 2, पिस्ता. हा चविष्ट आणि कुरकुरीत नाश्ता तुमचं रक्तदाब नियंत्रित करण्यात मदत करतो. मुंबईच्या चाट स्टॉलपासून ते घरगुती नाश्त्यापर्यंत पिस्ता सगळीकडे दिसतो. पण फार कमी लोकांना माहिती आहे की पिस्ता हा उच्च रक्तदाब आणि साखरेच्या समस्यांसाठी उपयोगी आहे. पिस्तामध्ये पोटॅशियम जास्त आणि सोडियम कमी असतो, ज्यामुळे नैसर्गिकपणे रक्तदाब नियंत्रणात राहतो. यामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन हे घटक असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहेत, विशेषतः ज्यांना रात्री नीट दिसत नाही. पिस्त्याचं साल काढताना आपोआप खाण्याचा वेग कमी होतो, त्यामुळे आपण जास्त खाणं टाळतो आणि पचन सुधारतं. पिस्ता घेताना मीठ नसलेला, कोरडं भाजलेला किंवा कमी मीठ असलेला पर्याय निवडा. दररोज साधारण 3 ते 9 दाणे, म्हणजे एक छोटी मूठ एवढंच प्रमाण योग्य आहे. हे केवळ रक्तदाबच नव्हे तर डोळ्यांचं आरोग्य आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला देखील मदत करतं, विशेषतः त्यांच्यासाठी ज्यांना मधुमेहाचा इतिहास आहे. Number 1, Brazil nuts. Thyroid आणि मज्जासंस्था प्रणालीसाठी एक अनोखी भेट. कदाचित तुम्ही हे बीज भारतातल्या पारंपरिक जेवणात फारसं पाहिलं नसेल, पण आजकाल डॉक्टर वृद्धांसाठी याची शिफारस करत आहेत, विशेषतः त्यांच्यासाठी जे थायरॉईडच्या त्रासाने, सतत थकव्याने किंवा मानसिक प्रतिक्रिया मंदावल्याने त्रस्त आहेत. दररोज फक्त 1 ते 2 ब्राझील नट्स खाल्ल्याने शरीराला आवश्यक असलेलं सेलेनियम मिळतं. हे एक दुर्मिळ पण अतिशय उपयुक्त खनिज आहे, जे थायरॉइड हॉर्मोन सक्रिय करण्यास, चयापचय वाढवण्यास आणि मन स्थिती स्थिर ठेवण्यास मदत करतं. याशिवाय सेलेनियम मज्जातंतूंभोवतीच्या मायलिन आवरणाचं रक्षण करतं, जे वृद्धांमध्ये जागरूकता, स्पष्टता आणि प्रतिक्रिया क्षमता टिकवायला उपयोगी ठरतं. ब्राझील नट्समध्ये तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवावं आणि जास्त खाणं टाळावं. पण जर रोज योग्य प्रमाणात खाल्ले तर ते वृद्धावस्थेसाठी एक उत्तम पोषणपूरक ठरू शकतं. नंबर 4, शेंगदाणा. एक प्रसिद्ध स्नॅक, पण वृद्धांसाठी जोखमीने भरलेला. शेंगदाणा आपल्या भारतात खूपच लोकप्रिय आहे. भेळपुरी, सकाळचा पोहा, रस्त्यावरील चविष्ट नमकीन यामध्ये शेंगदाण्याचं स्थान हमखास असतं.
पण अनेकांना हे माहिती नसतं की शेंगदाणा झाडावर उगम पावणारा नट नसून तो जमिनीखाली वाढणाऱ्या शेंगांचाच भाग आहे. त्यामुळे तो अफ्लाटॉक्सिन नावाच्या विषारी बुरशीमुळे दूषित होण्याचा धोका असतो. हा बुरशीजन्य पदार्थ यकृताला हानी पोहोचवतो आणि कॅन्सरचा धोका वाढवू शकतो, विशेषतः वृद्धांमध्ये, ज्यांचं यकृत आणि उत्सर्जन यंत्रणा आधीच कमजोर झाली असते. याशिवाय शेंगदाण्यामध्ये ओमेगा-6 फॅट्स मोठ्या प्रमाणात असतात, जे जास्त खाल्ल्यास शरीरात सूज निर्माण करतात, हाडांना त्रास देतात, स्मरणशक्ती कमी करतात आणि हृदयविकाराचं प्रमाणही वाढवतात. बरेच जण सोयीसाठी शेंगदाणा बटर खातात, पण हे लक्षात ठेवा, डबाबंद बटरमध्ये मीठ, साखर आणि हायड्रोजनेटेड तेल असतं, जे रक्तदाब वाढवू शकतं, लिपिड विकार निर्माण करू शकतं आणि काही औषधांशी, जसं की वॉरफरिन, धोकादायक प्रतिक्रिया निर्माण करू शकतं. त्याचबरोबर भाजलेले शेंगदाणे ॲक्रिलामाइड नावाचा एक पदार्थ तयार करतात, जो वृद्धांमध्ये स्मरणशक्ती कमी होण्याचं कारण ठरू शकतो. म्हणून जर तुम्ही शेंगदाणे रोज खाता तर त्याऐवजी बदाम किंवा कोरडं पिस्ता निवडा, जे फक्त सुरक्षित नाहीत तर पोषणमूल्यांनी भरलेले आहेत. नंबर 3, काजू. गोडसर, मऊ आणि चविष्ट, पण अनेक धोके अंगावर घेऊन येणारा काजू आपल्या देशात अगदी खास मानला जातो. करी, बिर्याणी, खीर, बर्फी सगळीकडे त्याचा वापर होतो आणि अनेक सणांमध्ये तर तो प्रतिष्ठेचा मानला जातो. पण 60 वर्षांनंतर काजू खाणं मर्यादित करायला हवं. का? कारण काजूमध्ये इतर नट्सच्या तुलनेत कार्बोहायड्रेट आणि साखर जास्त असते, ज्यामुळे रक्तातील साखर झपाट्यानं वाढते. हे प्री डायबेटिक किंवा डायबेटीस असलेल्या लोकांसाठी धोकादायक ठरू शकतं. याशिवाय काजूमध्ये फायबर कमी आणि ऑक्सॅलेट जास्त असतं, जे कॅल्शियमचं शोषण अडवतं आणि मूत्रपिंडात खड्यांचा धोका वाढवतं. काजू तयार करताना त्याला अनेक हीट प्रोसेसिंग स्टेप्समधून जावं लागतं, जेणेकरून युरोशिऑल नावाचं विषारी द्रव्य काढता येईल. हे द्रव्य पॉइजन आयव्ही या विषारी वनस्पतीच्या गटातलं आहे. ही प्रक्रिया काजूचं नैसर्गिक पोषण मूल्य बऱ्यापैकी कमी करतं. त्यात भर म्हणजे बाजारात मिळणारे पॅकबंद काजू हे तेलात तळलेले आणि मिठानं भरलेले असतात, जे रक्तदाब वाढवतात आणि हृदयावर ताण आणतात. वृद्धांसाठी आठवड्यातून थोडे काजू चालतील, पण जर तुम्ही ते रोज खात असाल किंवा नाश्त्यासारखे वापरत असाल तर नक्कीच काळजीपूर्वक विचार करा. नंबर 2, मॅकॅडेमिया नट्स. शानदार चव असलेले पण चरबीने भरलेले आणि वजन वाढवायला फारच सोपे. दिल्ली, मुंबई, बेंगळुरू यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये मॅकॅडेमिया नट्स हे आयात केलेल्या महागड्या दुकानात आणि बेकरीमध्ये हळूहळू प्रसिद्ध होत आहेत. त्यांचा मऊ, क्रीमी स्वाद अनेकांना वाटतो की हे सुपरफूड आहे.
पण प्रत्यक्षात वृद्ध व्यक्तींसाठी हा नट सावधगिरीनं खाल्ला पाहिजे. एका 30 ग्राममध्ये जवळपास 200 कॅलोरी आणि 22 ग्रॅम फॅट असते आणि त्यातील बहुतांश म्हणजे संतृप्त चरबी. ज्यांची चयापचय क्रिया मंद झाली आहे आणि जे शारीरिक हालचाली कमी करतात त्यांच्यासाठी मॅकॅडेमिया नट्स वजन वाढवू शकतात, कोलेस्टेरॉल असंतुलन निर्माण करू शकतात आणि हृदयावर अनावश्यक ताण आणू शकतात. शिवाय याचे दाणे फारच कडक असतात, त्यामुळे वृद्धांच्या दातांमध्ये भेगा पडणे, दात तुटणे किंवा हिरड्यांना त्रास होणे अशा समस्या होऊ शकतात. आणखी एक धोका म्हणजे यातील तेल पटकन ऑक्सिडाईज होतं, म्हणजेच त्यात सूज निर्माण करणारे हानिकारक घटक तयार होतात. लक्षात ठेवा, हृदयासाठी फायदेशीर असणाऱ्या बहुतांश अभ्यासांमध्ये बदाम, अक्रोड, अलसी यांचा उल्लेख आहे, मॅकॅडेमियाचा नाही. म्हणून जर तुम्ही विचार करत असाल की हा नट हृदयासाठी चांगलाच आहे आणि रोज खाऊ लागला असाल, तर त्याऐवजी पिस्ता किंवा अक्रोड निवडा, जे अधिक सुरक्षित आणि उपयोगी आहेत. नंबर 1, पाइन नट्स. छोटेसे दिसणारे पण औषधं घेत असलेल्या वृद्धांसाठी खूपच धोकादायक. हे नट्स बहुतेक वेळा आयात केलेल्या पेस्टो सॉस, सॅलड्स किंवा महागड्या बेकरी पदार्थांमध्ये वापरले जातात. पण फार थोड्या लोकांना माहिती आहे की पाईन नट्स औषधांच्या परिणामांवर विपरीत परिणाम करू शकतात. पाईन नट्समध्ये असणारी काही संयुगेही रक्तदाब नियंत्रणाच्या गोळ्या, कोलेस्टेरॉल कमी करणाऱ्या औषधं, स्टॅटिन्स, अँटीडिप्रेसंट्स यांच्याशी प्रतिक्रिया देऊ शकतात. त्यामुळे औषधं योग्य परिणाम देत नाहीत किंवा उलट परिणाम होऊ शकतात. इतकंच नव्हे तर अनेक प्रकरणांमध्ये पाईन मार्क सिंड्रोम ही विचित्र अवस्था पाहायला मिळते. या नट्सचे सेवन केल्यानंतर काही दिवसांनी तोंडात धातूसारखा कडवट चव येतो, जो अनेक दिवस टिकतो. त्यामुळे भूक कमी होते आणि वजन झपाट्यानं कमी होऊ लागतं. वृद्ध वयात स्वाद कमी होणं आणि भूक न लागणं हे शरीराला कुपोषणाच्या दिशेने घेऊन जातं. पाईन नट्स गुळगुळीत आणि छोटे असल्यामुळे गिळायला सोपे वाटतात, पण ज्यांना गिळण्यास त्रास होतो, तोंड कोरडं पडतं औषधांमुळे, त्यांच्यासाठी हे अधिक धोकादायक ठरू शकतं. या नट्समध्ये देखील चरबीचं प्रमाण खूप असतं आणि ती चरबी लवकर ऑक्सिडाईज होऊन सांधेदुखी, सूज आणि हृदयाशी संबंधित त्रास वाढवते. अलीकडच्या संशोधनात तर हेही दिसून आलं आहे की काही पाईन नट्स मॅक्युलर डिजनरेशन, डोळ्यांच्या पडद्याचं नुकसान वाढवतात, जे 65 वर्षांनंतर अंधत्वाचं मुख्य कारण बनू शकतं. म्हणून हा नट पेस्टो असो, सूपमध्ये असो किंवा बेकरीत, पूर्णपणे टाळणं श्रेयस्कर आहे. तर चला थोडक्यात सारांश घेऊया. आज आपण पाहिले 4 आरोग्यदायी नट्स: बदाम, जे हाडं मजबूत करतात, अक्रोड, जे स्मरणशक्ती वाढवतात, पिस्ता, जो रक्तदाब सांभाळतो, ब्राझील नट्स, जे थायरॉइड आणि मज्जासंस्थेला आधार देतात, आणि त्याचबरोबर आपण ओळखले चार धोकादायक नट्स. शेंगदाणा, जो यकृतात सूज निर्माण करू शकतो. काजू, जो रक्तातील साखर वाढवू शकतो. मॅकॅडेमिया, ज्यामध्ये फारच जास्त संतृप्त फॅट असतं. पाइन नट्स, जे औषधांसोबत धोकादायक प्रतिक्रिया देऊ शकतात. होऊ शकतं की तुम्ही हे नट्स पूर्वी खाल्ले असतील आणि काही त्रास झाला नसेल, पण लक्षात ठेवा, वृद्ध वयात शरीर खूपच नाजूक असतं आणि आहारातील एक छोटीशी सवयही मोठा फरक घडवू शकते. उत्तम झोप, तीव्र स्मरणशक्ती, कमी सांधेदुखी आणि रोजचं निरोगी हृदय याचं रक्षण आजपासूनच सुरू होऊ शकतं. म्हणूनच उद्यापासूनच एक छोटासा बदल सुरू करा. योग्य नट्स निवडा, प्रमाणात खा आणि शक्य तितके नैसर्गिक पद्धतीने तयार केलेले नट्स खाणं पसंत करा. ना मीठ, ना तेल, ना साखर. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर कृपया एक लाईक नक्की द्या. हा व्हिडिओ मित्र मैत्रिणींना आणि आपल्या कुटुंबियांनाही शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मन पूर्वक धन्यवाद की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.